तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील ग्रामपंचायत दानापूर कार्यालयात ज्येष्ठ पत्रकार, माजी सैनिक स्वर्गीय पुंडलिकराव घायल यांची जयंती व भारतरत्न माजी राष्ट्रपती स्वर्गीय डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची पुण्यतिथी स्थानिक ग्रामपंचायतमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सपनाताई वाकुडे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून हारार्पण करण्यात आले. याप्रसंगी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बळीराम बावणे, माजी पंचायत समिती सदस्य संदीप पालिवाल, माजी उपसरपंच साहेबराव वाकोडे, माजी सरपंच महादेव वानखडे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र तायडे, निर्मलाताई हागे, जयश्रीताई सिसोदिया, रुपालीताई घायल, सुनीताताई घायल, भास्कर दांदडे, विजय घायल, शैलेंद्र सिसोदिया यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. तर आई भवानी मंदिर येथे स्वर्गीय पुंडलिकराव घायल कौटिल्य अभ्यासिका व ग्रंथालयाच्या वतीने स्वर्गीय पुंडलिकराव घायल जयंतीनिमित्त अभ्यासिकेतील विविध क्षेत्रातील पदांवर नियुक्त झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम विखे, संस्थापक अध्यक्ष, ह प्र साह जनता विद्यालय दानापूर, तर प्रमुख मार्गदर्शक महादेव खोने, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन सोनाळा, प्रमुख अतिथी पत्रकार प्रशांत विखे आदी मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. M C N news मराठीकरिता दानापूरवरून भगवान हागे.